Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार राज्यातील काही भागात आज जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. आज दुपारच्या सुमारास हिंगोलीत जोरदार पावसाला सुरुवात झाली असून तासाभरापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळे संत नामदेव पोलीस कवायत मैदानावरील पावसाचे पाणी हिंगोली शहर पोलीस स्टेशनच्या परिसरात साचल्याने पूरपरिस्थितीसारखे चित्र निर्माण झाले होते. राज्यात परतीच्या पावसाचे आगमन झाले. या आठवड्यात राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस होत असल्याने मोठे नुकसान होत आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वी हिंगोली जिल्ह्यात जोरदार पावसाचा तडाखा बसला होता. यानंतर आज पुन्हा एकदा जोरदार पावसाने हाहाकार माजवलाय. यामुळे हिंगोली शहरातील काही भागात पाणी साचले होते.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.